शहादा दोंडायच्या रस्त्यावर रात्री उभ्या असलेल्या ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरवर मोटरसायकल धडकल्याने अपघात झाला या अपघातात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला दीपक काशीनाथ पाटील असे मयत व्यक्तीचे नाव आहे शहादा दोंडायच्या रोडवर पुन्हा एकदा निष्काळजीपणामुळे एका निष्पाप जीवाला आपला जीव गमवावा लागला भरलेला ट्रॅक्टर पंक्चर झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभा करण्यात आला होता मात्र या ट्रॅक्टरला कुठल्याही प्रकारचे रिफ्लेक्टर इंडिकेटर किंवा इशारा देणारी व्यवस्था नसल्याने तो अंधारात अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरला मागून येणाऱ्या वाहनांच्या प्रखर लाईटमुळे रस्त्यात उभ्या असलेल्या ट्रॅक्टरचा अंदाजच आला नाही आणि काही क्षणातच मोटरसायकल थेट ट्रॉलीवर आढळले या भीषण अपघातात दीपक काशीनाथ पाटील यांचा जागीच मृत्यू झाला दीपक पाटील हे जीएम चौधरी पॉलिटेक्निक कॉलेजला कार्यरत होते तसेच ते एक कष्टकरी शेतकरी होते आपले टेंबी शेताकडे आपल्या हुंडा कंपनीच्या ड्रीम युगा मोटरसायकलवर रात्री जात असताना ही दुर्दैवी घटना घडली सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे दरम्यान ऊस गाळपंगाम अंतिम टप्प्यात असताना नंदुरबार जिल्ह्यात ऊसाच्या वाहतुकीमुळे अपघातांचे प्रमाण लक्षणीय वाढले नियमांचे उल्लंघन ओव्हरलोड निष्काळजीपणा यामुळे रस्ते मृत्यूचे सापळे बनत आहेत प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे एका निष्पाप कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे आणि पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिला आहे नियम पाळले असते तर हा जीव वाचला असता आपणही वाहन चालवताना नियम पाळा आणि इतरांनाही नियम पाळण्यास भाग पाडा अशी चर्चा सुरू आहे MS TV news dhuri taluka pratinidhi Ganesh Bagul